लोणी येथील प्रवरा ग्रामीण आणि इंजिनियर कॉलेजच्या वतीने टेक्नो एक्स्पो 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. इस्रो, DRDO आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेत आपले आविष्कार सादर केले. सदर एक्स्पो पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती.
जर समजा क्लाउड असतं बघ, सॅटेलाईटमध्ये क्लाउड येतात, त्यामुळे हे दिसत नाही आपल्याला पिक्चर. तसं हे.
The efforts by the human race to enter and study of the PSLV in 1997. The capability of launching a payload by carrying out many by slowing it down. With this, India became the first nation in the world brought its recognition as a scientifically advanced team. This is also an Earth orbiting observatory, a much advanced version of the previous Chandrayaan 1 mission, is configured as a two-module system comprising of an orbit Pragya, which will be deployed to move around on lunar surface. Soon. In this, the ever-reliable PSLV will initially place the spacecraft in the new Earth
आपण या ठिकाणी प्रवरा रुरल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून आणि प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाचा मोठा उपक्रम इन्स्पायर महाराष्ट्र 2024 म्हणून आयोजित केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत आपण इस्रो, DRDO, त्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि आमचे सर्व जे इंजिनिअरिंगचे मुलं आहेत त्यांचं आम्ही एक्झिबिशन आणि टेक्नॉलॉजीचं या ठिकाणी स्टार्टअप्स वगैरे आयोजित केलेले आहे, जे की आपल्याला पुढच्या दृष्टीने सायन्स अँड टेक्नॉलॉजीसाठी फार महत्त्वाचं ठरेल. यामध्ये प्रामुख्याने आपण इस्रोचे सॅटेलाइट टेक्नॉलॉजीचा उपयोग अगदी ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत, उदाहरणार्थ शेतकऱ्यांना सुद्धा याचा कसा उपयोग होऊ शकतो, ते स्वतः इस्रोचे जे डेप्युटी डायरेक्टर आहे एस श्रीनिवासराव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले DRDOचे पण मिनिस्टर ऑफ डिफेन्सच्या अंडर काम करणारे श्री जितेंद्र जाधव सर आणि DSR Raju sir हे उपस्थित आहेत. आणि आपल्या या संस्थेचे जे जी मुहूर्तमेढ त्यांनी रवली असे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील, त्याचबरोबर आपले नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ज्या काही गोष्टी एक विकसित भारताला दृष्टिकोनातून आपण ही पावलं उचलत आहोत. 10-20 वर्षामध्ये आपल्या या खेडेपाड्यामध्ये या सगळ्या टेक्नॉलॉजी कशा पोहोचतील आणि त्याच्यातून देशाचा सर्वांगीण विकास कसा होईल हा आपला मुख्य उद्देश आहे.
प्रतिनिधी कैलास विखे, MY NEWS, लोणी.
जर समजा क्लाउड असतं बघ.